नमस्कार, मी जार सुरेश गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं आपल्या YouTube channel Farmingo Tech Finance वरती परत एकदा खूप स्वागत. या आपल्या चॅनलला आपण भरभरून असा प्रतिसाद देत आहात, आमचे व्हिडिओ पाहत आहात. साधारण चारशे पन्नास सबस्क्रायबरचा पल्ला आपण फक्त पंधरा ते वीस दिवसामध्ये गाठलेला आहे. याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, असंच आमच्या चॅनलला सहकार्य करा आणि आमच्या चॅनलला इतर जणांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. याच्यासाठी आम्ही तुमचे खूप आभारी आहोत. तर आजच्या या व्हिडिओ मालिकेमध्ये अर्थसाक्षरतेच्या प्रवासामध्ये आपण Farmingo Tech Finance जिथे फायनान्स बद्दलच्या टेक्निकल गोष्टी जाणून घेत आहोत, त्यामध्येच आता सध्या आपला जर कुठला व्यवसाय असेल किंवा तुम्हाला कुठला व्यवसाय टाकायचा आहे, चालू करायचा आहे, अगदी तुम्ही नवीन आहात परंतु तुमच्याकडे पैसे नाहीत, घरामध्ये कसलंच आर्थिक साधन आपल्याकडे नाहीये, तरी देखील तुम्ही सरकारची मदत घेऊन तो व्यवसाय उभारू शकता आणि चालवू शकता. एवढंच नाही मित्रांनो, जर तुमचा व्यवसाय एक दोन वर्षाचा असेल तरी देखील आपल्याला सरकार चांगल्या स्वरूपाची मदत करत आहे. यासाठी म्हणून आज आपण भारत सरकारच्या एका कर्ज योजनेची माहिती संपूर्णपणे जाणून घेणार आहोत. ही कर्ज योजना कोणासाठी आहे, कोण या योजनेसाठी पात्र आहे आणि या योजनेचे फायदे काय आहेत आणि तोटे देखील काय आहेत, हे सगळं आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याच्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, प्रधानमंत्री मुद्रा योजना या योजनेचं नाव आहे. ही योजना सर्व तरुणांनी या योजनाचा फायदा करून घ्यावा, अतिशय महत्त्वपूर्ण अशी ही योजना आहे. मित्रांनो, तुम्ही स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचं स्वप्न पाहताय पण पैशांच्या कमतरतेमुळे पुढे जाऊ शकत नाही. काळजी करू नका, भारत सरकारची प्रधानमंत्री मुद्रा योजना तुमच्या स्वप्नांना पंख देण्यासाठी आहे. ही योजना तारणमुक्त कर्ज देते, ज्यामुळे तुम्ही तुमच्या व्यवसायाला नव्या उंचीवर नेऊ शकता. चला या योजनेची संपूर्ण कळ आणि कळ जाणून घेऊया. तर मित्रांनो, ही योजनेची ओळख काय, नेमकी ही योजना काय आहे हे जाणून घेऊया. प्रधानमंत्री मुद्रा योजना असं या योजनेचं नाव आहे, म्हणजेच short form P M M Y. ही भारत सरकारची एक क्रांतिकारी योजना आहे जी दोन हजार पंधरा मध्ये सुरू झाली. ही योजना गैरकृषी क्षेत्रातील सूक्ष्म, लहान आणि मध्यम उद्योगांसाठी आहे, जसे की दुकान, सर्व्हिस सेंटर्स, मॅन्युफॅक्चरिंग युनिट्स आणि ट्रेडिंग बिझनेस. याचा सर्वात मोठा फायदा, तुम्हाला कोणत्याही प्रकारचं तारण किंवा गहाण ठेवण्याची गरज नाही. मित्रांनो, आज रोजी जर तुम्ही व्यवसायासाठी व्यवसायासाठी बँकेमध्ये कर्ज मागायला गेलात तर बँक तुम्हाला घर तारण ठेवायला सांगते, शेत तारण ठेवायला सांगते किंवा सोनं तारण ठेवायला सांगते किंवा आपल्याकडे जी मालमत्ता आहे ती तारण ठेवून, गहाण ठेवूनच आपल्याला कर्ज बँका देतात. परंतु सरकार या ठिकाणी आपल्याला अगदी कुठल्याही प्रकारचं तारण न घेता शासकीय बँकांकडनं, ज्या केंद्र सरकारच्या पुरस्कृत बँका आहेत, या बँकांकडनं आपल्याला हे कर्ज मिळवून देत आहे. या योजनेत तुम्हाला पन्नास हजार रुपयांपासून ते वीस लाख रुपयांपर्यंत कर्ज मिळू शकतं. दोन हजार चोवीस मध्ये याची सुरुवात दहा लाखांवरून वीस लाखांपर्यंत वाढवण्यात आली आहे. मागच्याच वर्षी याची मर्यादा ही वीस लाखांपर्यंत करण्यात आलेली आहे. यामुळे छोट्या उद्योजकांना मोठी संधी मिळाली आहे. आता या योजनेचे प्रकार आहेत, या प्रकारांची माहिती आपण जाणून घेऊया. तर हे कोणते प्रकार आहेत? मुद्रा योजनेत कर्जाचे तीन प्रकार आहेत जे तुमच्या व्यवसायाच्या गरजेनुसार दिले जातात. पहिला जो प्रकार आहे तो म्हणजे शिशु कर्ज. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी पन्नास हजार रुपयांपर्यंत कर्ज, व्याजदर हा एक ते दोन टक्के वार्षिक असू शकतो, अकरा ते बारा टक्के वार्षिक अशा स्वरूपाचा. तर दुसरा प्रकार आहे किशोर कर्ज. व्यवसाय वाढीसाठी पन्नास हजार ते पाच लाख रुपयांपर्यंत कर्ज तुम्हाला दिलं जातं आणि याचा व्याजदर हा आठ ते बारा टक्के वार्षिक एवढ्यापर्यंत असू शकतो. तर तिसरा जो प्रकार आहे तो म्हणजे तरुण कर्ज. मोठ्या व्यवसाय विस्तारासाठी पाच ते वीस लाखांपर्यंत कर्ज तुम्हाला दिलं जातं आणि याचा वार्षिक व्याजदर हा अकरा ते वीस टक्क्यांपर्यंत असू शकतो. या कर्जाचा परतफेडीचा कालावधी जो आहे तो तीन ते पाच वर्षांपर्यंत आहे आणि तुमच्या उत्पन्नानुसार लवचिक पर्याय उपलब्ध आहेत. विशेष म्हणजे या योजनेत कोणतंही प्रोसेसिंग फी तुम्हाला बँकेला अथवा सरकारला द्यायचं नाहीये, हा देखील याचा फायदा आहे. तर मित्रांनो, हे तीन प्रकार पाहिले, तर आता कोण पात्र आहे नेमकं या योजनेसाठी ते पाहूया. या योजनेसाठी कोण पात्र आहे, तर कोण घेऊ शकतं या योजनेचा लाभ? अठरा वर्षावरील कोणताही भारतीय नागरिक ज्याला गैर कृषी व्यवसाय सुरू करायचा आहे किंवा वाढवायचा आहे तो नागरिक या व्यवसायासाठी पात्र आहे. लहान दुकानदार, सर्व्हिस प्रोव्हायडर्स, मॅन्युफॅक्चरर्स आणि स्टार्टअप्स, विशेषतः महिलांना आणि मागासवर्गीय उद्योजकांना प्राधान्य जास्त प्रकारे दिलं जातं. आता या योजनेसाठी कोणती कागदपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे? ओळखपत्र, ज्यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड असणं गरजेचं आहे. पत्त्याचा पुरावा आणि व्यवसायाचा जो प्लॅन आहे, जो प्लॅन तुम्ही सी ए कडनं जाऊन घेऊ शकता किंवा बनवू शकता. तसेच बँक खात्याचा तपशील आणि उत्पन्नाचा पुरावा, या काही गोष्टी तुम्हाला लागणार आहेत. बँकेचं स्टेटमेंट देखील तुम्हाला बँक मागणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही बँकेच्या मॅनेजरकडे जा, त्यांच्याकडनं कागदांची लिस्ट घ्या, त्यानंतर तुम्ही कागदांची पूर्व-, पूर्तता करा. ही योजना विशेषतः नवउद्योजकांसाठी आहे, ज्यांच्याकडे तारणासाठी मालमत्ता नाही, अशांसाठी ही योजना महत्त्वपूर्ण ठरते. आता ही अर्ज प्रक्रिया कशी आहे, तर कर्जासाठी अर्ज कसा करायचा, अगदी सोपं आणि साधं आहे. तुमच्या जवळच्या बँक, एन बी एफ सी किंवा मायक्रो फायनान्स इन्स्टिट्यूटला भेट द्या, जसे की S B I, P N B, H D F C आणि I C I C I यासारख्या बँका योजनेत सहभागी आहेत. मुद्रा योजनेचं ऑनलाईन पोर्टल देखील आहे, जे की W W dot Udyam मी मित्रा डॉट इन वर अर्ज करा. तुमचा व्यवसायाचा प्लॅन आणि कागदपत्र सबमिट करा. अर्ज तपासल्यानंतर काही दिवसात कर्ज मंजूर होतं. परंतु यापेक्षा आपण डायरेक्ट बँक बँकेशी जर संपर्कात राहाल तर लवकर प्रोसेस होते. आता टीप इथे एक सांगतोय, तुम्ही बँकेत जाण्यापूर्वी तुमचा व्यवसायाचा प्लॅन स्पष्ट ठेवा, जेणेकरून मंजुरी जलद भेट मिळेल. मित्रांनो, काहीतरी व्यवसाय दाखवायचा आहे, फक्त कर्जापुरता आपल्याला व्यवसाय दाखवायचा असं करू नका. तुम्हाला जर कन्फर्मपणे जो व्यवसाय आयुष्यभरासाठी रन करायचा आहे, ज्याला वाढवायचा आहे, त्याच व्यवसायासाठी तुम्ही हे कर्ज घ्या, अन्यथा याच्या भानगडीत पडू नका. मुद्रा योजना ही फक्त कर्ज योजना नाही, तर तुमच्या स्वप्नांना प्रत्यक्षात आणण्यासाठी संधी आहे. मग वाट कसली पाहताय? आजच तुमच्या जवळच्या बँकेत जा किंवा ऑनलाईन अर्ज करा आणि तुमच्या व्यवसायाला नवीन दिशा द्या. तुमचं यश ही आमची प्रेरणा आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या व्यवसायाच्या यशासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आमचं Farmingo Tech Firm तुमच्या व्यवसाय वाढीसाठी कोणत्याही गोष्टीची मदत तुम्हाला जर पाहिजे असेल तर नक्की आमच्या व्हॉट्सअप क्रमांकावरती संपर्क साधून आमच्याशी संपर्कात राहा. छोटा मोठा व्यवसाय सुरू करण्यासाठी थोडीफार खारीचा वाटा म्हणून आम्ही तुम्हाला योगदान नक्की देऊ. कर्ज घेत असताना कुठल्या अडचणी येत असतील त्यावरची संपूर्ण इत्थंभूत माहिती आम्ही तुम्हाला नक्की पुरवू. आमच्यावरती विश्वास ठेवा आणि आमच्या चॅनलला फक्त सबस्क्राईब मात्र नक्की करा, जेणेकरून आम्हाला प्रोत्साहन चांगलं भेटेल आणि चांगल्या स्वरूपाची व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहू, ज्याच्यामध्ये इत्थंभूत आणि चांगल्या स्वरूपाची माहिती आहे. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत लागते. व्हिडिओ बनवण्यासाठी व्हिडिओ स्क्रिप्टसाठी माहिती गोळा करावी लागते. ती माहिती अगोदर एक दोन दिवस वाचून पाहावी लागते, ज्याच्यामध्ये काही चुका आहेत का त्या गाळाव्या लागतात. त्याचबरोबर या माहितीमध्ये अजून काही नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे ते ॲड करण्यासाठी थोडीशी मेहनत आम्हाला घ्यावी लागते. त्याचबरोबर व्हिडिओ स्क्रिप्टिंग आहे, व्हिडिओ एडिटिंग आहे, त्याचबरोबर थंबनेल एडिटिंग आहे. ह्या बऱ्याच गोष्टी वेळ खाऊ आहेत. अगदी मेहनत खूप लागते एक पंधरा ते दहा मिनिटाचा व्हिडिओ बनवण्यासाठी. म्हणून आम्हाला प्रेरणा म्हणून तुम्ही नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या जे की अर्थसाक्षरतेच्या प्रवासामध्ये तुम्हाला मदत करणार आहे. येथेच थांबूया. धन्यवाद.